अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील मेगा सिटी येथे वनरक्षक फोपी पावरा यांच्या घरी घरफोडी, लाखोंचे दागिने चोरी. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील मेगा सिटी येथे राहणारे फोपी हेमल्या पावरा, वनरक्षक अक्कलकुवा यांच्या बंद घरी जबरी चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमध्ये ठेवलेले 3,92,000 रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. याबाबत फोपी हेमल्या पावरा यांनी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर पुढील तपास पोलीस करत आहेत.
मी अशोक सरदार पावरा. मी मूळ गाव धडगावचा आहे आणि सध्या इथं अक्कलकुव्याला राहतो. 23 आणि 24च्या नाईटला मी इथं घरातच होता आणि 25च्या नाईटला मी दीदीकडे इकडं अक्कलकुव्याला फॉरेस्ट ऑफिसला झोपायला गेला होता आणि 26 तारखेला सकाळी मी 7 वाजेला घरी आला असता कुलूप तोडलेला होता आणि घरात प्रवेश केला असता सर्व सामान इकडं तिकडं केलेलं होतं. मग मी बेडरूमपर्यंत गेला आणि बघितलं तर सर्व कपाट तोडून कपाटातलं सोनं आणि चांदी होतं ते सर्व काहीच नाही होतं. मी तात्काळ मग भावाला फोन केला. माझे भाऊ वडील वारल्या निमित्ताने गावाला गेलेले होते आणि मग भावाला कळवलं आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद केली आहे. तरी कृपया करून पुढचा पोलीस आले होते आणि चेक करून गेले, तरी पुढचा प्रोसेस लवकरात लवकर करावा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, धडगाव, नवापूर.